पंढरपूरची आषाढी वारी सर्वोत्तम व्हावी यासाठी प्रशासनाकडून सूक्ष्म नियोजन करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
आषाढी यात्रेच्या अनुषंगानं पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास इथं पालखी सोहळा प्रमुख आणि प्रशासन यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, प्रांताधिकारी सचिन इथापे, सदाशिव पडदुणे, प्रियांका आंबेकर, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, जिल्हा नगरपालिका प्रशासनाधिकारी वीणा पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, गटविकास अधिकारी सुशील संसारे, कार्यकारी अभियंता अमित निमकर, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे केशव घोडके यांच्यासह संबंधित अधिकारी तसंच मानाच्या पालखी सोहळ्याचे सोहळा प्रमुख आणि प्रतिनिधी उपस्थित होते. आषाढी एकादशी सोहळा 17 जुलै रोजी होणार असून या यात्रेसाठी पायी पालखी सोहळ्यासोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात. पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्गावर आणि तळांवर कोणतीही अडचण येऊ नये तसंच आषाढी वारी सर्वोत्तम व्हावी यासाठी प्रशासनाकडून सूक्ष्म नियोजन करण्यात येत आहे. त्याचबरोबर पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या भाविकांना पालखी मार्गावर आणि तळांवर आवश्यक सुविधा तात्काळ मिळाव्यात यासाठी नोडल अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
एक अजून एक मागणी होती की प्रत्येक जे 10 मानाचे पालखी आहेत त्यांच्यासोबत एक नोडल अधिकारी तुम्ही नेमा, की त्यांच्यासोबत ते लोक बोलतील हा ना, आणि ते लोक आम्हाला सुचवतील. त्याप्रमाणे आम्ही नेमणूक करणार हा ना. क्लास 1 अधिकारी चांगले अधिकारी आहेत, त्यांची आम्ही नेमणूक, जबाबदार व्यक्तीची नेमणूक प्रत्येक पालख्यासोबत आम्ही नोडल ऑफिसर हे करून देणार आणि त्यांची एक वेगळी त्यांचे कोऑर्डिनेट करून देणार की ह्यांचे जर फोन आला तर तुम्हाला प्रत्येक प्रकारची मदत करून घ्या.